अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी केंद्रातील भाजपा सरकारने एकशे बेचाळीस खासदारांना निलंबित केल्याच्या निषेधार्थ काँग्रेसचं आंदोलन केंद्रातील भाजप सरकारने धक्कादायकपणे विरोधी पक्षाच्या एकशे बेचाळीस खासदारांना संसदेच्या दोन्ही सभागृहातून बाहेर काढलंय व त्यांचं निलंबन केलंय लोकशाहीच्या या अपमानाचा निषेधार्थ पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने केंद्रातील भाजप सरकारच्या विरोधात आज अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय मुख्य प्रवेशद्वाराजवळ आंदोलन करण्यात भारतीय जनता पक्ष लोकशाहीची पायमल्ली केल्याच्या निषेधार्थ आम्ही हे ऑल इंडिया फ्रंटच्या आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही आंदोलन करतोय लक्षात असू द्या नागरिकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे लोकशाही मार्गाने आवाज उचलणाऱ्या खासदारांना पाच नाही दहा नाही पन्नास नाही निव्वळ दीडशे खासदारांना ते फक्त त्या संसदेमध्ये सेक्युरिटी लॅब्स कशी झाली ह्याचा खुलासा आणि त्याची चर्चा व्हावी म्हणून मागणी करायला उतरले तर त्या सर्वांना तुम्ही निलंबन केलं पण ज्या पण ज्या खासदारीनी भारतीय जनता पक्षाच्या खासदारांनी ज्या त्या लोकांना पास दिले त्याचं निलंबन तुम्ही केलं नाही आणि आमचं पुढचं असं म्हणणं आहे की जे मुलं तिथं आली ते रोजगार प मिळत नाही म्हणून आली त्यांच्या आईवडिलांनी कर्ज काढून शिकवलेलं होतं शेतकरी वर्गाचे महाराष्ट्रातले त्यामध्ये एक मुलगा आहे त्याच्या वडिलांनी आत्महत्या केली अशा मुलांना बोलून तुम्ही आतंकवादीचा गुन्हा दाखल त्यांच्यावर करणार अतिरेकी त्यांना घोषित करणार त्यांच्या आयुष्याचं पूर्ण वाटोळं लावणार अशा गोष्टीमध्ये आणि आज नाही तर ही मालिका चालत आलेली आहे मग संसदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा खासदार उभा राहून एका खासदाराला जातीवादक शब्दांनी शिव्या देतो दुसरा महिलांचा अत्याचार करतो हे सगळं करत असताना भारतीय जनता पक्षाच्या एकाही खासदारांवर लोकशाही मार्गाने कारवाई होत नाही पण बिगर लोकशाही मार्गाने दीडशे खासदारांना निलंबन करतात ह्याचा आम्ही हुकुमशाहीचा निषेध करतो सावध व्हा या देशातल्या प्रत्येक नागरिकांनी सावध झालं पाहिजे खूप कष्टाने ही लोकशाही आजपर्यंत आपण टिकवलेली आहे संविधान आपण टिकवलेलं आहे या संविधानाला जर धक्का लागला लोकशाही जर ढासळली तर तुम्ही आम्ही परत त्याच ऐंशी दोनशे वर्षापूर्वीच्या काळात पोचू याच्यात शंका राहणार बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा लाईव्ह